देवी होळकरांनी काम केलं. मोगलांनी अनेक वेळा आक्रमण केली, मग त्यांनी मंदिरच का पाडली? मोगलांनी अनेक वेळा आक्रमण केली, त्यांनी मूर्त्यांची तोडफोड का केली? त्यांना माहित आहे तुमच्या आस्थेवरती घाला घातल्याशिवाय तुम्ही नाउमेद होणार नाही. गेल्या 2-3 महिन्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये घटना घडल्या. पुण्यामध्ये अन्नपूर्णा मातेचं मंदिर आहे, तिथं एक चांद शेख नावाचा जिहादी गेला आणि मूर्तीवरती त्यानं लघवी केली, मूर्तीवरती असली चाळे केले, त्याचा व्हिडिओ बाहेर आला. यवतमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची मोडतोड केली, तरी तुम्हाला आम्हाला लाज वाटत नाही? अरे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला हात घालायची यांची हिंमत कशी काय होते? ते चेक करतायत तुम्हाला की छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची तोडफोड झाल्यानंतर हिंदू काय रिॲक्ट होतोय, हिंदू उत्तर काय देतोय, हे तुम्हाला चेक करतायत, चेक करतायत. अरे जर कोणी भडवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीपर्यंत आला, पुण्यश्लोक अहिल्या देवींच्या मूर्तीपर्यंत आला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या मूर्तीची विटंबना करण्याचा प्रयत्न केला तर त्याचे हात कलम केले पाहिजेत. ही भूमिका तुमची आणि आमची असली पाहिजे. का याच्यापेक्षा कोण श्रेष्ठ आहे? छत्रपती शिवाजी महाराजांच्या पेक्षा कोणी श्रेष्ठ आहे का आपल्याला? अहिल्या देवींपेक्षा कोणी श्रेष्ठ आपल्याला आहे का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांपेक्षा श्रेष्ठ आपल्याला कोणी आहे का? महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुलेंपेक्षा आपल्याला कोण श्रेष्ठ आहे का? अण्णाभाऊ, अरे हे आपले महामानव आहेत ना, आपली श्रद्धास्थान आहेत, आपले आस्था आहेत. आणि कुणी पण येतो आणि विटंबना करतो, कुणी पण येतो मोडतोड करतो, कुणी पण येतो मंदिराची विटंबना करतो. हे कसं काय चालेल? हे चालणार नाही आणि हे आपण खपवून घ्यायचं नाही. ही गोष्ट तुम्ही कायम लक्षामध्ये ठेवा. आज मी बीडला आलोय, जेव्हा परत येईल तेव्हा इथून आपल्याला चांगल्या पद्धतीचं उत्तर मिळालं पाहिजे, तेव्हा इथून आपल्याला.